ओके. नमस्कार, मी सुनील शिवलाल राजपूत, संचालक इंस्पायर शिक्षण समूह. बघा, आज आपण बरेच असे विद्यार्थी बघतो की जे शहरी भागामध्ये अनेक प्रकारचे क्लासेस करतात. बघा, जे अभ्यासक्रमाचं क्लासेस आहे ते तर करतातच विद्यार्थी, पण त्याचबरोबर अबॅकस असेल, हँडरायटिंग असेल, हे क्लासेस फक्त शहरी भागांमध्ये चालतात. तर आपण खास करून हेच क्लासेस ग्रामीण भागात घेऊन आलोय. बघा, हे आहे अबॅकसची किट, त्याचबरोबर अबॅकसची पुस्तके, त्याचबरोबर इकडे ज्या किट आहे ह्या सुद्धा अबॅकसच्या आहे. तर याचं कारण असं आहे का ग्रामीण भागातील जे विद्यार्थी असतात यांना पुरेपूर सुविधा किंवा त्याचबरोबरचे जे हे क्लासेस असतात ते इथे उपलब्ध होत नाही. ह्याच कारणासाठी आपण इंस्पायर शिक्षण समूहाच्या माध्यमातून प्रत्येक क्लासेस आपण ग्रामीण भागामध्ये उपलब्ध करून देतोय. बघा, हे अबॅकस आहे. ह्या अबॅकसच्या माध्यमातून आपण बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, भागाकार असेल, पर्सेंटेज काढणं असेल, या अनेक गोष्टी आपण इम्प्रूव्ह करू शकतो. म्हणजे काय असतं याच्यात का जे ग्रामीण भागातील विद्यार्थी असतात यांना जे त्यांचं ब्रेन असतं ते पूर्णपणे शार्प नसतं, कारण त्यांना फक्त अभ्यासक्रम अभ्यासक्रम एवढंच माहीत असतं. तर त्या विद्यार्थ्यांसाठी खास करून आपण हे अबॅकस घेऊन आलोय, जेणेकरून त्यांचं मॅथ हे परफेक्ट होईल आणि मॅथ जर त्यांचं परफेक्ट झालं तर भविष्यात त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. तर बघा, काही लेवल आहे आपल्याकडं. आता हे जे पुस्तक आहे तर हे ॲडव्हान्स लेवलचे आहे, म्हणजे जे 2 ते 5 वर्षापर्यंतचे जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी ह्या अबॅकसचे लेवल आहे. त्याचबरोबर हे जे बिगिनर्स आहे त्यांच्यामध्ये हे सुद्धा येतात. हे अशा पद्धतीचे पुस्तक आहे. त्यांची जी अबॅकसची किट आहे, हे बघा, ही त्यांची अबॅकसची किट राहणार आहे. त्याचबरोबर हे लेवल संपल्याच्या नंतर त्याच्यानंतर पहिलीपासून तर चौथीपर्यंत किंवा त्याचे जे पुढचे इयत्ता असतात त्यांच्यासाठी आपण जसं की लेवल फर्स्ट असेल, हे जे पुस्तक आहे यांच्यासाठी आपण घेऊन आलोय विशेष करून. त्याचबरोबर त्यांच्यासाठी लेवल फर्स्ट पासून तर लेवल 8 पर्यंत, म्हणजे लेवल 1 पासून तर लेवल 8 पर्यंत अशा प्रकारची किट असणार आहे. व हीच किट आपण शिकवण्यासाठी ह्या मोठ्या किटचा उपयोग करत असतो. हे त्यांची पुस्तकं आहेत, या पुस्तकांमधून त्यांना ते जे एक्झाम्पल्स असतात ते सॉल्व्ह करायचे असतात. त्याचबरोबर हे आहे स्पीड रायटिंग बुक. म्हणजे आपण आतापर्यंत काय करत होतो का राईट हँडचाच उपयोग करत होतो, पण आता विद्यार्थ्यांना आपण लेफ्ट हँडने सुद्धा लिहायला लावणार आहे, जेणेकरून त्यांचे जे नर्व सेल्स आहे ते ऍक्टिव्ह होतील आणि जेव्हा त्यांच्या नर्व सेल्स ऍक्टिव्ह होतील तर त्यांचं जे माइंड आहे ते पूर्णपणे शार्प पद्धतीने चालेल. याच्यासाठीच हे स्पीड रायटिंग बुक आहे. व आता जे विद्यार्थी असतात त्यांचे अक्षर खराब असतात, याच्यावरती जे शिक्षक त्यांना शिकवतात तर शिकवण्याच्या बरोबर बाकीचे जे हँडरायटिंग असेल तर याच्यावरती प्रॉपर लक्ष देऊ शकत नाही. तर त्यांच्यासाठीच आपण विशेष करून हे हँडरायटिंगचे बुक व हँडरायटिंग क्लासेस घेऊन आलोय. बघा, याच्यामध्ये इंग्लिश सिंपल स्क्रिप्ट म्हणजे जे आपली पहिली दुसरी लिपी असते, हे याच्यामध्ये पूर्ण अक्षर आपण इम्प्रूव्ह करून देत असतो.
त्याचबरोबर मराठीचं मराठी हिंदी सुंदर हस्ताक्षर, याच्यामध्ये मराठीचे किंवा हिंदीचे अक्षर असेल हे 100% इम्प्रूव्ह होतात व आपले अक्षर जसं की पुस्तकामध्ये ज्या पद्धतीच्या प्रिंट असतात, प्रिंटेड अक्षर असतात, त्याच पद्धतीचे अक्षर येतात. व आता इंग्लिश स्कूलमध्ये जवळपास 90% कर्सिव्ह आता लागू केलेली आहे, तर त्याच्यासाठीच आपण हे कर्सिव्ह सुद्धा हँडरायटिंग आपण इम्प्रूव्ह करतोय. तर असे बरेचसे जे कोर्सेस आहे आपण एकाच ठिकाणी कंप्लीट करून घेणार आहोत. म्हणून इथून पुढं जे शहरी भागातील विद्यार्थ्यांना सुविधा मिळतात त्या सुविधा आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा पुरवणार आहोत व प्रत्येक क्लासेस आपण ग्रामीण भागात उपलब्ध करून देणार आहोत. याच्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना ह्या क्लासेससाठी प्रवेश घ्यायचे असेल तर त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर INSPIRE शिक्षण समूहासोबत संपर्क करून आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. धन्यवाद.